चोवीस एप्रिलला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम येथे निरपराध पर्यटकांची हत्या केली. त्याच्यानंतर सात मेला भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवरती हल्ला केला. तेव्हापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये थेट लष्करी संघर्ष सुरू होता. पाकिस्तानी लष्कराच्या गैरजबाबदार वर्तनामुळं, त्यांच्या लष्कराच्या युद्धखोर भूमिकेमुळं आणि भारताने संयमी वृत्ती दाखवल्यामुळं हा तणाव अधिकच वाढत गेलेला होता. जगभरातून याचं रूपांतर फुलस्केल युद्धामध्ये होऊ नये म्हणून दोन्ही राष्ट्रांनी चर्चेतून प्रश्न सोडवण्याची गळ सुद्धा घातली जात होती. आता आज सायंकाळी परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविराम लागू केला असल्याची माहिती दिलेली आहे. आज सायंकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा एक्सवरती पोस्ट करत भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये दीर्घ चर्चेनंतर दोन्ही देश युद्धविराम लागू करण्यास तयार झालेले आहेत, तसेच दोन्ही देशांचं अभिनंदन अशी पोस्ट केलेली आहे. अमेरिकी राष्ट्राध्यक्षांच्या पोस्टनंतर पाकिस्तानच्या उपपंतप्रधानांनीही या घोषणेला दुजारा दिला आणि याच्यानंतर भारतीय परराष्ट्र सचिवांनी या युद्धविरामाची घोषणा केलेली आहे. काय काय झालं, काय ठरलं, कोणी मध्यस्थी केली, याच्यातून साध्य काय झालं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज काय झालं ते सांगतो. आज दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी पाकिस्तानच्या डी जी एम ओचा भारताच्या डी जी एम ओला फोन आलेला होता. आता बारा मे रोजी दोन्ही देशाचे डी जी एम ओ चर्चा करणार आहेत भविष्यामध्ये काय होणार या संदर्भात. एकमेकांवरती गोळीबार न करण्यावरती दोन्ही देशांनी सहमती दर्शवलेली आहे आणि तसं आपल्या परराष्ट्र सचिवांनी सांगितलेलं आहे. दरम्यान युद्धविरामाला सहमती दर्शवताना भारतानं मोठी घोषणा केलेली आहे. दहशतवाद्यांविरोधात भारत कुठलीही तडजोड करणार नसल्याची स्पष्ट भूमिका भारतानं हा युद्धविराम करताना घेतलेली आहे. दोन्हीकडून कोणतेही फायरिंग होणार नाही, मिलिटरी कारवाई होणार नाही, जमीन, हवा आणि सागरी मार्गाने हल्ला होणार नाही आणि आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून दोन्ही देशांच्या बाजूने शस्त्रसंधी केली जाते आणि याबाबतच्या सूचना दोन्ही बाजूंना देण्यात आलेल्या आहेत. बारा मे रोजी बारा वाजता दोन्ही देशांचे डी जी एम ओ चर्चा करतील अशी माहिती भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिलेली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाची तीव्रता वाढून फुल स्केल युद्धामध्ये त्याचं रूपांतर होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. परिस्थिती सुद्धा तशीच होती. पाकिस्तानमधून मोठ्या प्रमाणामध्ये भ्याड हल्ला केला जात होता. सर्वसामान्य नागरिक, शाळा, हॉस्पिटल यांना त्यांच्याकडून लक्ष्य केलं जात होतं. पण अचानकच भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील युद्धानं एकशे ऐंशी डिग्रीमध्ये टर्न घेतलेला आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ आणि उपराष्ट्रपती जे डी वान्स यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ तसेच दोन्ही देशांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि लष्करी अधिकारी यांच्यासोबत उच्चस्तरीय चर्चा केली. आज संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी फुल आणि इमिजिएट सीज फायरवरती सहमती दर्शवलेली आहे. दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी अमेरिकेने केलेली आहे असं त्यांनी म्हटलं आणि याच्यानंतर काही क्षणातच युद्ध थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. डोनाल्ड ट्रम्प यांनी नेमकं काय ट्विट केलं ते सांगतो. After a long night of talks mediated by the United States, I am pleased to announce that India and Pakistan have agreed to a full and immediate Ceasefire. Congratulation to both countries on using common sense and great intelligence. Thank you for your attention to this matter, असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. याच्यानंतर U S Secretary of State Marco Rubio यांनी सुद्धा फार महत्त्वाचे असं ट्विट केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की दोन्ही देश जे आहेत, both the countries have also agreed to start talks on a broad set of issues at a neutral location. थोडक्यात ह्या सर्व युद्धविरामाची जी परिस्थिती आहे किंवा सीज फायर जे आहे याच्यामध्ये मध्यस्थी जी आहे ती अमेरिकेने केलेली आहे. आता हे सीज फायर काय आहे ते समजून घेऊ. याला शस्त्रसंधी असं सुद्धा आपण म्हणतो. शस्त्रसंधी ही तात्पुरती असू शकते किंवा परमनंट सुद्धा असू शकते. हा एका पद्धतीचा करार आहे जेणेकरून दोन्ही देश युद्ध थांबवतील. शस्त्रसंधीचा अर्थ कायमस्वरूपी शांतता असा बिलकुल नसतो. नंतरच्या काळातील होणारी चर्चा जर का फलद्रूप झाली नाही तर परत एकदा युद्ध सुरू होऊ शकतं. शस्त्रसंधी होत असताना त्याच्यामध्ये एखादा देश न्यूट्रल म्हणून किंवा मध्यस्थ म्हणून सहभागी होतो आणि सध्या तो देश अमेरिका आहे. या शस्त्रसंधीमुळं बॉर्डरवरती असणाऱ्या सामान्य नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. शेती, शाळा, सामान्य जीवन हे सर्व काही पूर्वपदावरती येईल आणि या शस्त्रसंधीमुळं फुल स्केल युद्ध होणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. शस्त्रसंधी हे एका पद्धतीने पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट जरी असली तरीसुद्धा अजूनही टेन्शन आहेच. दोन्ही देशांनी काही अटी आणि शर्तीवरती या युद्धाची व्याप्ती वाढणार नाही आणि शस्त्रसंधी करूत अशी सहमती दर्शवलेली आहे. दोन्ही बाजूंकडचे दावे प्रतिदावे केले जात असताना हे निश्चित आहे की भारतानं स्वतःची प्रतिमा एक मजबूत देश म्हणून निर्माण करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आता या शस्त्रसंधीमधून यासोबतच याच्या आधी जे युद्ध झालं याच्यातून भारताने काय साध्य केलं ते सांगतो. भारतानं सात मे रोजी जो हल्ला केला तो क्लिनिकल प्रिसिजन स्ट्राईक होता. म्हणजे त्याच्यामध्ये भारतानं आपली अत्याधुनिक संरक्षण सिद्धता ऑपरेशन सिंदूर याच्या अंतर्गत दाखवलेली आहे. आजूबाजूला कुठंच डॅमेज झालं नाही, जे टार्गेट होतं त्याच टार्गेटवरती आपण अचूक लक्षभेद केला होता. या युद्धामध्ये भारताने ड्रोन्सचा तसेच एअर डिफेन्स सिस्टीमचा ज्या पद्धतीने वापर केला त्याच्यातून भारताची वाढती मिलिटरी आणि टेक्नॉलॉजीची क्षमता दिसून आलेली आहे. डिप्लोमॅटिक लेवलवरती जर का बघायचं म्हटलं तर भारताला या युद्धामध्ये America, G seven, European Union, Israel आणि रशिया या देशांनी उघडपणे पाठिंबा दिला, ज्याच्यामुळे भारताचं जागतिक स्थान अजून मजबूत झालेलं आहे. भारतानं शस्त्रसंधी मान्य करण्यापूर्वी पाकिस्तानने दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेण्यासंदर्भात केलेली जी मागणी आहे ती मागणी फार महत्त्वाची ठरलेली आहे आणि त्याच्यामुळं मॉरल हाय ग्राउंडसुद्धा निर्माण झालं. स्ट्रॅटेजिक डी एस्कलेशन या मुद्द्यावरती जर का आपण बोलायचं म्हटलं तर दोन्हीही देश अण्वस्त्रधारी असल्यामुळे फुल स्केल युद्धाचा दोन्ही देशांवरती परिणाम झाला असता. पाकिस्तानला आजच्या दिवशी गमावण्यासाठी काही नाही आहे, पण भारतासाठीची इकॉनॉमिक ग्रोथ जी आहे ही फार महत्त्वाची आहे. त्याला थोडा धक्का फुलस्केल युद्धामुळे निश्चितपणे लागला असता, जे की आता टाळलं गेलेलं आहे. भारताने पाकिस्तानसहित संपूर्ण जगाला एक महत्त्वाचा मेसेज असा दिलेला आहे की कोणत्याही पद्धतीचा दहशतवाद आम्ही सहन करणार नाही आणि दहशतवादाला योग्य ते कठोर उत्तर दिलं जाईल. अजून एक मुद्दा असा आहे की ग्लोबल पॉलिटिक्समध्ये भारताचा रोल आता अधिक महत्त्वाचा झालेला असेल. भारताने पाकिस्तानवरती हल्ला करण्या अगोदर संयमी भूमिका घेत पाकिस्तान कसा दहशतवादाला खतपाणी घालतो याचे पुरावे गोळा केले. ज्या जागतिक महासत्ता आहेत, जे महत्त्वपूर्ण देश आहेत, या सर्वांचं समर्थन भारताने मिळवलं आणि भारत एक शांतताप्रिय देश आहे, पण सार्वभौमत्वाच्या मुद्द्यावरती कोणतीही तडजोड नाही हे भारतानं संपूर्ण जगाला सांगितलेलं आहे आणि भारताची ही भूमिका संपूर्ण जगाला पटलेली आहे. भारताच्या या भूमिकेमुळे जगभरातून पाकिस्तानवरती दबावसुद्धा निर्माण केला गेला आणि दहशतवादाचा त्यांनी बिमोड करावा यासाठी पाकिस्तानची कान उघडणीसुद्धा करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे या युद्धामुळं आपला आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे. मिलिटरी लेवलवरती, डिप्लोमॅटिक लेवलवरती भारताची वाढलेली ताकद हे सर्व नागरिकांचा आत्मविश्वास वाढवणार आहे. सरकारची क्षमता, सरकारचे निर्णय घेण्याची क्षमता याच्यावरती सुद्धा लोकांचा विश्वास निश्चितपणे दृढ झालेला आहे. पाकिस्तानचं या युद्धामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांचे एअरबेस जे आहेत त्यांचं नुकसान झालं, त्यांच्या क्षमता उघड्या पडल्या, त्यांची एअर डिफेन्स सिस्टीमसुद्धा भारताने नष्ट केलेली आहे. खूप सारे त्यांचे ड्रोन भारताने नष्ट केले. भारताच्या क्षमतेचा त्यांना परत एकदा अंदाज आलाच नाही. त्यांची आर्थिक कोंडी निश्चितपणे झालेली आहे. जगभरातून त्यांच्यावरती दबाव निर्माण झाला, त्यांच्या देशातून गुंतवणूकदारांनी पाय काढून घेतला आणि आजच्या दिवशी शस्त्रसंधी असो किंवा जगभरामधील इतर कोणत्याही गोष्टी किंवा कोणतेही करार, पाकिस्तानची बार्गेनिंग पॉवर आता कमी झालेली आहे. आता शस्त्रसंधी झालेली आहे, युद्ध सध्यापुरतं तरी थांबलेलं आहे, तरीसुद्धा काश्मीरचा मुद्दा सोडवणं आणि दहशतवादाला संपवणं याच्यावरून भारतानं कोणत्याही पद्धतीची तडजोड केलेली नाही हे महत्त्वाचं. आता या भागामध्ये शांतता टिकवणं ही एकट्या भारताची जबाबदारी नाहीये, तर पाकिस्तानला सुद्धा दहशतवादाला फंडिंग करणं आणि खतपाणी घालणं हे थांबवावं लागेल, तरच या शस्त्रसंधीचा त्यांना फायदा होईल. यासोबतच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये यशस्वी मध्यस्थी करून अमेरिकेने परत एकदा जागतिक लंबक स्वतःच्या बाजूने फिरवलेला आहे आणि चीनला ज्या काही अपेक्षा होत्या या युद्धातून त्यांना जे काही साध्य करायचं होतं ते मात्र फलद्रूप झालेलं नाही. आता येणाऱ्या काळामध्ये बारा मे रोजी दोन्ही देशांदरम्यान नेमकी काय चर्चा होते याच्यावरती या शस्त्रसंधीचं भविष्य अवलंबून असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.